आज आपल्या या नर्सिंग कॉलेजमध्ये जी तपासणी सुरू केलेली आहे आपण, तर ती आपल्या आरोग्य विभागातर्फे सिकल-सेल आजाराची तपासणी सुरू केलेली आहे. हा सिकल-सेल आजार जो आहे हा अनुवंशिक आजार आहे. हा अनुवंशिक आजार असल्याकारणाने हा याचं लक्ष वय लक्षगट जे आहे तपासणीचं, आपण सर्वप्रथम शासनाने एक ते चाळीस वयोगट हे तपासणीसाठी घेतलेलं आहे. हा सिकल-सेल आजार म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये रक्तपेशी असतात आणि त्या रक्तपेशी ह्या ज्या असतात ह्या गोल स्वरूपाच्या असतात. त्या जेव्हा विळ्याच्या आकाराच्या होतात त्यावेळेला हा सिकल-सेल आजार हा होतो. आणि आपण प्रत्येकजण ऑक्सिजन घेत असतो, तर तो ऑक्सिजन प्रत्येक गोल रक्तपेशी असल्याने व्यवस्थितरित्या आपल्या प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचत असतो. परंतु ज्यावेळेला या विळ्यासारख्या यांचा आकार होतो त्यावेळेला ऑक्सिजन हा काही अवयवापर्यंत पोहोचत नाही आणि जिथे तो अवयव अवयवापाशी हा ऑक्सिजन पोहोचत नाही त्या ठिकाणचा सांधा हा दुखायला लागतो, त्याला असंख्य प्रकारच्या वेदना होत असतात. त्याचप्रकारे हातापायावर सूज येत असते. तसेच सूज आल्यानंतर त्याच्या रक्ताचं प्रमाणसुद्धा कमी होत असतं वारंवार. त्याचप्रकारे काही काही वेळेला पक्षाघात होण्याचा सुद्धा संभव असतो. तर हे जे काही लक्षण आहे हे जे दिसल्यानंतर आपण सर्व सिकल-सेल रुग्ण आजाराची तपासणी करत असतो. त्यांचा सर्वप्रथम आपण सोल्युबिलिटी तपासणी करत असतो आणि सोल्युबिलिटी तपासणीमध्ये आपण दोन थेंब रक्ताचे घेत असतो आणि आपल्याकडे सोल्युशन असतं, ते सोल्युशन आपण ते दोन थेंब टाकतो आणि त्या रुग्णाची तपासणी करत असतो. त्याच्यामुळे जर कधी सर्वप्रथम तपासणी तपासणीमध्ये पॉझिटिव्ह आला रुग्ण तर पुढची आपण इलेक्ट्रोफोरेसिस तपासणी करतो आणि त्यामुळे त्यावेळेला आपल्याला तो रुग्ण कोणत्या प्रकारचा आहे, वाहक आहे की सफरर आहे हे आपल्याला समजतं. त्यानंतर पुढची एच पी एल सी तपासणी करतो आपण. एच पी एल सी तपासणी केल्यानंतर आपण त्याला जर कधी पीडित रुग्ण असेल तर पीडित रुग्णाला सफर रुग्णाला आपण लाल कार्ड देतो आणि वाहक रुग्ण असेल तर त्याला आपण पिवळ्या रंगाचे कार्ड देतो आणि जर कधी निगेटिव्ह असेल तर त्याला पांढऱ्या रंगाचं कार्ड देतो. असे तीन प्रकारचे कार्ड आपण आपल्या आरोग्य विभागातर्फे देत असतो.
महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचलित Dadasaheb doctor Sureshji Patil nursing college of Chopra, प्राचार्य मॅडम करुणा चंदनशिव यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही नर्सिंग महाविद्यालयामध्ये सिकेल सेलचा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. सिकेल सेलविषयी मुलींना, विद्यार्थिनींना पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे आणि माहिती देऊन पन्नास विद्यार्थिनींची चाचणी घेण्यात आलेली आहे.
यासाठी जी टीम आहे ही कुठून कुठले आहे सर?
ही जी टीम आहे ती उपजिल्हा रुग्णालयामार्फत ही टीम बोलून तपासणी करण्यात आलेली आहे.